नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत होळी सणाचे महत्त्व आणि त्यामागील विज्ञान. त्याआधी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. हिंदू मोठ्या प्रमाणावर होळीचा सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक सण साजरा करतात. होळी हिवाळ्याचा शेवट आणि वसंत ऋतूच्या आनंदाच्या दिवसांची सुरुवात करते. ऋतू बदलत असताना लोकांचे जीवन अधिक रंगीत, चैतन्यमय आणि आनंदी बनते. या सुंदर कार्यक्रमाचा दिवस, वेळ आणि होळीच्या पूजेच्या प्रक्रियेची जाणीव ठेवून सणासाठी तयार राहूया, कारण मित्र आणि कुटुंब आनंदी सण रंगीबेरंगी आणि आनंदाने साजरा करण्यासाठी सज्ज होतात. शुभ वेळेनुसार होलिका दहन छोटी होळीच्या आदल्या दिवशी किंवा होळीच्या एक दिवस आधी केले जाते. जेव्हा चंद्र पूर्णपणे दिसतो तेव्हा होलिका दहन पूर्ण होते. सार्वजनिक जागेत होलिका दहन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रमुख विधीसाठी गाव किंवा शहराची संपूर्ण घरगुती लोकसंख्या जमते. शेवटच्या क्षणी गर्दी किंवा विलंब होणार नाही याची खात्री करण्यासाठी होलिका दहन आगाऊ तयार करणे आवश्यक आहे, आदर्शपणे होळीच्या काही दिवस आधी. होलिका दहन करण्यापूर्वी स्नान करा, नंतर योग्य अर्पणांसह होलिकेच्या स्थानावर जा. बसताना उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे तोंड करा. प्रल्हाद आणि होलिकाच्या मूर्ती तयार करा. परंपरेनुसार च्या मूर्ती होलिका आणि प्रल्हाद अनुक्रमे ज्वलनशील आणि ज्वलनशील पदार्थांपासून बनलेले आहेत. मूर्तीभोवती सरपण आणि इतर ज्वलनशील वस्तूंचा ढीग असतो, ज्या चितेच्या आत एकत्र केल्या जातात. चितेभोवती 7 वेळा जा आणि होलिका दहनात भगवान नरसिंहाची पूजा आणि प्रार्थना करा. जळत्या चितेभोवती प्रदक्षिणा घालताना फुले, कापूस, गूळ, मूग, हळद, नारळ, गुलाल, बताशा, 7 वेगवेगळ्या प्रकारची तृणधान्य आणि इतर पिके अग्नीत फेकून द्या. तुमच्या प्रियजनांसाठी, तुमच्या मित्रांसाठी आणि जगातील प्रत्येकासाठी प्रार्थना करा. प्रत्येकजण पारंपरिक होलिका दहन गाण्यावर गातो आणि नाचत असताना चितेभोवती नृत्य करा. सामान्य समजुतीनुसार जर तुम्ही होलिका दहन अग्नीमध्ये प्रतिकात्मकरित्या तुमच्या वाईट गुणांचा त्याग केला तर या काळात तुमच्या प्रार्थनांना दैवी उत्तर दिले जाईल. होळीचा इतिहास. होळीचे मूळ हिंदू पौराणिक कथांमध्ये आहे. काही लोकांना असे वाटते की होळीचा मूळ उद्देश प्रजनन उत्सव आयोजित करून वसंत ऋतूची सुरुवात करणे हा होता. काहींचे म्हणणे आहे की ते श्रद्धांजली आणि वाईटावर चांगल्याच्या विजयाचा उत्सव म्हणून काम करते. ते कुठेही असो, या सणाची मुळे जिथून आली आणि जगभरातील हिंदू आता होळीला एक पवित्र परंपरा मानतात. अनेक संस्कृतींमध्ये होळीचा सण हिरण्यकशिपू आणि होलिका पौराणिक कथांशी जोडला जातो. प्राचीन भारतात दैत्यशासक हिरण्यकशिपूला त्याची बहीण होलिकाच्या मदतीने भगवान विष्णूचा एक निस्सीम अनुयायी पुत्र प्रल्हाद याला मारायचे होते. होलिका त्याच्याबरोबर एका चितेवर बसली. तिने अग्नीपासून वाचवायचे असे वस्त्र परिधान केले आणि प्रल्हादाला जाळण्याचा प्रयत्न केला. होलिका ज्वालामध्ये नष्ट झाली, परंतु प्रल्हादाला वस्त्राने संरक्षित केले गेले. त्या संध्याकाळी भगवान विष्णूने हिरण्यकशिपूचा वध केला आणि ही घटना वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून साजरी केली गेली. होळीच्या आदल्या रात्री या उत्सवाच्या स्मरणार्थ भारतातील अनेक प्रदेशात लोक आग लावतात.
ज्वाला हे स्मरणपत्र म्हणून पाहिले जाते की शेवटी सत्य आणि सद्गुण नेहमीच विजयी होतील आणि वाईटावर चांगल्याचे प्रतीक आहे. होळीमागे विज्ञान. लोकांच्या मनस्थिती आणि भावना मनाला समजू शकणाऱ्या संवेदनांवर प्रभाव पाडतात. एखाद्या व्यक्तीची मनस्थिती आणि वृत्ती रंगांद्वारे सूक्ष्म आणि दोन्ही प्रकारे तीव्रपणे बदलू शकते. उघडपणे भावनिक समस्यांवर उपचार आणि मानसिक आराम देण्याच्या बाबतीत कलर थेरपीने लक्षणीय फरक केला आहे. परिणामी, प्रत्येक रंगाचा मूडवर अनन्यसाधारण प्रभाव पडतो आणि वापरलेले धुलंदी रंग हळद आणि सुगंधित फुलांचा अर्क यासारख्या नैसर्गिक घटकांनी बनलेले असतात. आजकाल या रंगांची जागा सिंथेटिक रसायनांनी घेतली आहे. आयुर्वेदानुसार नैसर्गिक रंग त्वचेसाठी आणि इतर उपचारांसाठी उत्तम आहेत, परंतु कृत्रिम रंगांचा शोध लागल्यापासून यात लक्षणीय बदल झाला आहे. या उत्सवामुळे रंगाची उत्थान शक्ती आणि त्याचा आध्यात्मिक प्रभाव नष्ट झाला आहे. होळी प्रामुख्याने चार प्रतिकात्मक रंगांनी खेळली जाते. जरी आता बाजारात निळा, लाल, पिवळा आणि हिरवा या रंगांची विस्तृत श्रेणी आहे, जे अनुक्रमे प्रेम, शांती, आनंद आणि आनंद दर्शवतात. अशाच प्रकारे अजून माहिती जाणून घ्यायची असेल तर कॉमेंटमध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.